नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Support.Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही देखील शेतामध्ये कापूस लावण्याचा प्लॅन करत आहात तर मित्रांनो तुमच्यासाठी आज कापसाच्या खूप चांगल्या बॅग 3 बॅग तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मित्रांनो, पहिली म्हणजे कापूस पिकाला वेळीच बियाणे मिळण्यास योग्य जातीची निवड करणे सोपे जाते. कापसाच्या वाणांची निवड करताना शेतकऱ्यांनी त्या जातीच्या उत्पादन क्षमतेवर विशेष लक्ष द्यावे मित्रांनो, कारण चांगल्या जातीमुळेच मोठे उत्पादन मिळू शकते. या खरीप हंगामात कापूस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी 3 चांगल्या जाती निवडण्याची संधी मी आज तुम्हाला सांगणार आहे. पुढे बघा मित्रांनो, पहिली आहे प्रवर्धन सीड्स कंपनी म्हणजेच रेवंत. रेवंत कंपनीची मित्रांनो कापसाची बॅग आहे. रेवंत ही कापसाची बॅग गेल्या वर्षीच्या हंगामात शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय झाली होती. महाराष्ट्रातील हवामान या कापसाच्या जातीच्या लागवडीसाठी योग्य असून अनेक शेतकऱ्यांनी या जातीपासून 15 ते 20 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन घेतले आहे. त्यामुळे या जातीवर विसंबून राहणे शेतकऱ्यांना परवडेल. पुढची आहे मित्रांनो तुळशी सीड्स कंपनी म्हणजेच कबड्डी. कबड्डी जात आहे मित्रांनो. कबड्डी ही तुळशी सीड्स कंपनीची कापसाची वाण आहे. ही जात राज्यातील मुख्य कापूस उत्पादन प्रदेश विदर्भ आणि मराठवाडा येथे मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. बहुसंख्य शेतकऱ्यांनी या जातीची कधी ना कधी लागवड केलीच असावी. कमी किंवा जास्त पाण्यात देखील मित्रांनो चांगले उत्पादन मिळत असल्याने शेतकरी या जातीकडे आकृष्ट होतात. पुढचे आहे मित्रांनो अजित 155. अजित सीड्स कंपनी अजित 155. अजित सीड्स कंपनीच्या अजित 155 या कापसाच्या जातीची लागवड राज्यातील बहुतांश भागात केली जाते. खानदेश प्रदेशातही मित्रांनो या जातीची लागवड होते. विदर्भ व मराठवाडा येथेही अजित 155चा वावर मोठ्या प्रमाणात केला जातो. या जातीपासून शेतकऱ्यांना जोमदार उत्पादन मिळत असल्याचे आढळून आले आहे. वरील माहितीवरून मित्रांनो अशा लक्षात येत आहे की परंपरागत कापूस जाती आणि नवनवीन संकरित जातींपैकी शेतकऱ्यांची निवड काही ठराविक जातींवर अधिक प्रमाणात केंद्रित झाली आहे, कारण या जाती चांगले उत्पादन देत असल्याने शेतकरी त्यांच्याकडे आकर्षित होत आहे. मित्रांनो, या होत्या 3 कापसाच्या चांगल्या उत्पन्न देणाऱ्या बॅगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण Support.Marathi तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी माहिती पोहोचत राहील. धन्यवाद.